चिमण्यांसाठी तांदूळ आणले. हे बघा, हे बघा रात्री किती काळे उमलल्या होत्या, पाहिलेच नाही आम्ही. एक दोन तीन चार पाच आणि त्या तिथं एक उमलली त्या ब्रह्मकमळाला. बाई आता मस्त चिमण्या येतील. हे बघा आला पाहिजे एक पाखरू बाई तांदूळ खायला. हे बघा दोन पाखरं आले मस्त. हॅलो नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला सकाळचा चहा पाणी झाला आहे, देवबाप्पा पण झाला आहे, झाडझूड पण झाली. आता मी मस्त भाजी बनवते. आज मला काळे शेवग्याच्या शेंगा बनवायचे. तर मी इथं हा सौदा तळून घेतला आहे आणि कांदा पण परतून घेते मस्त. आणि शेवग्याच्या शेंगा कुकरमध्ये उकडून घेतल्या. आता हा सौदा तळून घेते आणि शेंगा मी फोडणी देते. माझे काळ्या शेवग्याच्या शेंगा रेडी. हे बघा कांदा लाल होईपर्यंत मस्त परतून घेते. आता बनवून झाली माझी. चला आता मी मस्त पोळ्या बनवून घेते. पीठ वगैरे मळलंय, आता पोळ्या बनवते. स्वयंपाक झालाय माझा. आता मस्त किचन वगैरे आवरून घेते, भांडे स्वयंपाकाचे तेवढे घासून घेते आणि मग कपडे धुते. चला मग घेते पटकन आवरून. किचनवरती सगळा पसारा झालाय, आवरून घेते. मस्त रेडी झाली मी आता, कारण की मला देशमान्याला जायचं आहे, काम आहे थोडंसं आणि माझ्या मम्मीला पण भेटायचं आहे. चला मग. खूप वार आहे. चला संतोष आणि मी आलोय मस्त गणपती बाप्पाच्या दर्शनाला. हे बघा देशमान्याच्या गणपतीचं मंदिर, माझ्या माहेरचं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आम्ही दोघं आलोय मस्त आता गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतो आणि आईला भेटायला जातो माझ्या मम्मीला. हे बघा गणपती बाप्पा.
नवसाला पावणारा गणपती बाप्पा. प्रसाद खायचा. दर्शन तर घेतलंय मस्त गणपती बाप्पाचं. अरे डबल नाव, गलती हो गई मुझसे. हे बघा मम्मीच्या मनी प्लांटचं बिल घेतलाय मस्त. हा चला मम्मीला भेटायला आलो होतो, भेटलो, आता चाललो मनी प्लांटचा वेल घेऊन. हे पा, मम्मीसाठी टॅबलेट घ्यायला आलोय मेडिकलमध्ये. त्या पोरीची सख्खी मावशी सख्खी चुलती. आत्ताच घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता स्वयंपाक मस्त. आम्ही हरभऱ्याची भाजी बनवली आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी. मम्मी थापून देते, मी भाजते. आत्ता जेवण वगैरे झालं मस्त, भांडे पण झाले आणि किचन पण मस्त आवरून झालं, झाडली पण रूम. आता मस्त बाहेर एक चक्कर देऊन येते, कारण की मम्मी आणि संतोष तर गावात गेले, जेवण वगैरे झालं त्यांचं. आता मी पण बाहेर एक चक्कर देते थोडा वेळ.
लावून घ्यायचे ना बाई, आता कुठं आले?
आता टी व्ही पाहू राहिले वाटतं तिकडं.
आता कोटी पाहणार तिकडे.
ते आता मला पाहते येईपर्यंत. झाडं बघा कसे दिसतंय मस्त. आणि हा आमचा काळू, ए काळू काय करतो रे? पोळी खाल्ली तू? जेवला? जेवण केलं का? काळू रात्रभर दरवाजातच बसलेला राहतो मस्त. बाहेर खूप मस्त वाटते गार गार. म्हटलं बा असं घरात पण खूप बोर झालं, कारण की माझं दुपारपासून डोकं दुखत होतं. म्हटलं चला बाहेर मस्त दोन तीन चक्कर मारून यावं, अजून छान वाटत. आता I think ना टी व्ही बघायला गेले आमच्या जुन्या घरामध्ये. आम्ही ना टी व्ही तिकडंच ठेवला, अजून आणलेलंच नाही इकडं, कारण की टी व्ही आम्ही इथं अजून फर्निचरला फिटच केलेलं नाही. मग ते आलेलेच नाही ते लोक फिट करायला. आम्ही त्यांना बोलवलं दोन तीन वेळा, पण त्यांचं जमलंच नाही यायला. आता ते जेव्हा येतील तेव्हा ते फिट करून देतील, मग तेव्हा टी व्ही इकडं जोडू. तोपर्यंत मम्मी आत्या तिकडंच टी व्ही पाहायला जात्या. आत्या गेले, बघते आत्याला बोलवते परत, मग मी झोपून घेते, कारण की मला संतोष आणि ते आले तर परत वरून खाली यावं लागेल. मग मी झोपते थोडा वेळ, आत्याला सांगते तसं. चला बघू आत्या काय म्हणत्या. गाई मस्त खाऊन पिऊन बसलाय, ही पण बसली आणि ही पण, ही उभी ही बसली. ते इथं टी व्ही पाहते.
कोणती मालिका चालू आहे? मंजूची. आता पाहू राहिला टी व्ही. आता मी झोपते. आत्याला सांगितलं मी दरवाजा लावून घेते. आल्या का हे करा, बेल वाजवा. झोपते मी तोपर्यंत, कारण की माझे डोळे खूप अडकत आहे. असं दुपारी पण असं झोप नाही झाली आणि असं खूप डोळ्यांना कसं तरी होते. काळू तर बसलाय मस्त इथं, अंधारात दिसत नाही तुम्हाला. ए काळू नाही दिसत आहे. ए काळू काय रे, चल माझ्यासोबत चक्करला. काळूनी पण माझ्यासोबत चक्कर मारले दोन तीन, मी पण मारले. आता आम्ही दोघं पण मस्त फ्रेश झालो. चला मग आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज खूप खूप जास्त शेअर करा माझ्या व्हिडिओला. खूप साऱ्या कमेंट करा, लाईक करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर कमेंट पण करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी व्हिडिओमध्ये नवीन नवीन काही दाखवावं तर मला ते कमेंट करून सांगा. असं वेगळं काही करायला पाहिजे, काही माझी चूक होत असेल ते पण सांगा. चला तर मग बाय बाय.